बाबासाहेब आंबेडकर यांचं 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण झालं आणि त्या निमित्तानं एक व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती, एक मेसेज चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्या मेसेजमध्ये काय लिहिलं होतं आणि काय नक्की या मेसेजमध्ये आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बाबासाहेब आंबेडकर यांना 65 वर्षाचे मिळालेले आयुष्य, 30 वर्ष त्यांनी शिक्षणात घालवले आणि 1946 नंतरचा काळ ते पूर्णपणे दिल्लीत राहिले. अवघी आयुष्याची 25 वर्ष त्यांना मिळाली, ती त्यांनी चळवळ आणि लेखनात आणि वाचनात घालवली. त्यातूनच त्यांची तब्येत अजिबात त्यांना साथ देत नव्हती. इतक्या थोडक्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेख लिहितात, नियतकालिके चालवतात, 23 ग्रंथ लिहितात, शेकडो लेख लिहून भाषणेसुद्धा करत राहतात. मनुस्मृतीचं दहन, चवदार तळे, काळाराम मंदिराचं आंदोलन, शिक्षण संस्था स्थापन, राजकीय पक्ष स्थापन करून निवडणूक, हजारो मैलांचा प्रवास करून वाचन लेखनाची पकड सुटू न देता ते अहोरात्र लोकांसाठी झटत राहिले. हे सारं कसं जमलं असेल याचा कुठे हिशोब लागत नाही. आजच्या नेत्यांसारखं ही विमान, हेलिकॉप्टर किंवा व्हॉट्सअपसारखे कोणतेही माध्यम नाही, सोशल मीडियासुद्धा तेव्हा नव्हता. अनुयायांना मेसेज पोहोचवण्यासाठी कोणतंही माध्यम नव्हतं, कोणतंही इंटरनेट नव्हतं किंवा सोशल मीडियासुद्धा नव्हता. खडबडीत रस्ते होते, गाव कुसाबाहेर असलेली लोकं होती, त्या लोकांपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसं काय पोचले असेल याचा कुठेही हिशोब लागत नाही. त्यांचं सर्व मेसेज या गाव कुसाबाहेर असलेल्या लोकांपर्यंत किंवा गावापर्यंत, ज्या ठिकाणी नेटवर्क किंवा not reachable होतं, जिथं जाणं शक्य नव्हतं, तिथपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आपला संदेश, आपला मेसेज कसा काय पोचवला असेल. पुन्हा ज्या व्यक्तींशी संवाद करायचा, जे न शिकलेले किंवा ते गावात राहणारे लोक, ज्या लोकांशी संवाद करायचा होता तो गावात राहणारे लोक, त्यांच्याशी संपर्क करणं अशक्य होतं, तरीसुद्धा या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवरती विश्वास कसा ठेवला, अशा कशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांना समजून सांगितलं असेल. ज्या लोकांना खरोखरच आपल्यावर अन्याय होतो ते समजत नव्हतं, तरीसुद्धा या लोकांना कसं काय समजून आणि कोणत्या भाषेत या कायदे पंडित व्यक्तींनी कसं काय समजून सांगितलं असेल याचा कुठे हिशोब लागत नाही. ज्या गावामध्ये लोकांवरती अन्याय होता, कुठे आपलं मत मांडता येत नव्हतं, अशी लोकं अचानकपणे शिकल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय होतोय समजल्यानंतर लोकांची गचांडी पकडून त्यांना प्रश्नचिन्ह उपस्थित करून विचारू लागले प्रश्न. ज्या व्यक्तीला कधीही लोकांनी पाहिलं नाही, परंतु अचानकपणे अशा येणाऱ्या व्यक्तीवरती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती या सर्वसामान्य लोकांनी कोणत्या निष्ठेने यांच्यावरती विश्वास ठेवला असेल, तरीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेपीठ एवढं शिक्षण घेतलेलं असून सुद्धा सर्वसामान्यपर्यंत लोकांपर्यंत पोहोचून खरोखर त्यांच्यावर जो अन्याय होतोय तो समजून कसा सांगितला असेल याचा कुठेही अंदाज लागत नाही. यासाठी टाईम मॅनेजमेंट जर करायचं असेल, जर वेळ वाचवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी या कमीत कमी काळामध्ये, कमीत कमी वर्षामध्ये ज्या पद्धतीनं लोकांचा आपल्यावरती विश्वास निर्माण करून घेतला, ज्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारची टेक्नॉलॉजी नव्हती, कोणत्याही प्रकारचा संदेश पाठवण्यासाठी ग्रामीण भागामध्ये इंटरनेट सुविधा नव्हती, गावाबाहेर असणारे लोक त्यांच्यावरती पोचण्याचं माध्यम नव्हतं, तरीसुद्धा लोकांना एकत्र करून ज्या पद्धतीनं अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी त्यांना ठामपणे उभं केलं, एकत्रित केलं, खरोखरच त्यांचं हे अभिमानास्पद काम आहे. त्यांच्या या कार्याला माझा सलाम. त्यांच्या तुलनेत जर आजच्या काळात पाहिलं तर खरोखरच आता इंटरनेट सेवा उपलब्ध आहे, सर्व यंत्रणा आहेत, लोकांपर्यंत आपण सहज पोहोचू शकतो, तरीसुद्धा साध्या आपल्या गावातल्या लोकांसाठी आपण not reachable आहोत किंवा इंटरनेटची सुविधा आहे, सर्व गोष्टी उपलब्ध असूनसुद्धा आपण आपल्या गावाशी, आपल्या गावातल्या लोकांशी संपर्कसुद्धा करत नाही. पहा किती जमाना बदलला. यासाठी जर टाईम मॅनेजमेंटचा जर अभ्यास करायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी जे कमीत कमी काळामध्ये जे हे निर्णय घेतले, जे सर्व चेंज केलं, जे बदल घडवले, त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दूरदृष्टीसाठी आणि त्यांनी या कमीत कमी काळामध्ये हे केलेलं सर्व विकासासाठी किंवा त्यांनी केलेल्या या बदलांसाठी तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.